महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार बळवंत बसवंत वानखडे यांनी प्रचाराला सकाळी 8 वाजता काँग्रेस नगर टोपेनगर येथून सुरुवात केली. महाविकास आघाडीचे पदाधिकारी, तरुण, महिला प्रचारामध्ये सहभागी झाल्यात. आमदार बळवंत वानखडे निवडणूक लढण्याचे कारण सांगताना म्हणाले की अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक तरुण बेरोजगार आहेत. त्याच पद्धतीने महागाई मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ग्रामीण भागात अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. आपण निवडून आल्यास हे प्रश्न सोडवू, असे वानखडे म्हणाले.
महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार बळवंत बसवंत वानखडे यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. काँग्रेस भवन येथून ढोलताशांच्या गजरात पदयात्रेला सुरुवात झाली. श्यामनगर, मोतीनगर, किरणनगर, रुक्मिणनगर मार्गे पदयात्रेनं भ्रमण केलं.
काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या आता प्रचाराने आघाडी घेतलेली आहे. अमरावती जिल्ह्यात अनेक तालुक्यामधनं जनशक्तीच्या या ठिकाणी त्यांची रॅली सुद्धा काढण्यात आली आहे. प्रचार रॅलीला उत्स्फूर्तपणे नागरिकांनी सुद्धा सहभाग दर्शवला आहे. मग काय सांगाल, आज कुठून काढली आपण?
ही प्रचाराची सुरुवात रुक्मिणी नगरमधून सुरू झालेली आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. हे सगळं संपूर्ण जनता ही माझ्या पाठीशी आपल्याला दिसून येते, कारण ही जी रॅली आहे हे स्वयंस्फूर्त निघालेल्या लोकांची रॅली आहे.
कोणकोणत्या संघटनेने आपल्याला पाठिंबा दिला आतापर्यंत?
हा?
संघटनेने कोणकोणत्या पाठिंबा दिला?
संघटनेनं माझ्या अनेक संघटनांनी मला पाठिंबा दिलेला आहे. त्याचे नाव आता आम्ही नंतर जाहीर करू.
काय आवाहन कराल आपण नागरिकांना, मतदारांना?
नागरिकांना आव्हान एवढंच करेल की एक आपल्या हक्काचा माणूस, हक्काचा उमेदवार म्हणून मला निवडून द्यावं आणि आपला खासदार आपण घ्यावा.
नक्कीच या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी अमरावती जिल्ह्यात महत्त्वपूर्ण आघाडी घेतलेली आहे. अनेक संघटनांनी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. माजी राज्यमंत्री सुनील भाऊ देशमुख सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहे. भाऊ, काय सांगाल, काँग्रेस आघाडी घेतली?
महाविकास आघाडीचे अमरावती लोकसभेचे उमेदवार श्री बळवंतराव वानखडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज रुक्मिणीनगर या परिसरातील पदयात्रेमधून झालेला आहे. सर्व पक्षाचे लोक, महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे नेते इथे हजर आहेत आणि तुम्ही पाहत असा की इतका प्रचंड रिस्पॉन्स लोकांकडनं मिळत आहे आणि आमचा विजय पक्का आहे. कमीत कमी 2.5 ते 3 लाखांनी बळवंतराव वानखडे आजच समोर आहे. त्यामुळे लोकांमध्ये जो विश्वास निर्माण झालेला आहे आजच्या या पदयात्रेमुळे, हीच वातावरण आता पूर्ण जिल्ह्यामध्ये जाणार आहे.
2019च्या निवडणुकीत आणि 2024च्या निवडणुकीत काय फरक जाणवतो आपल्याला? 2019च्या निवडणुकीत आणि 2024च्या निवडणुकीत
2019च्या याच्यामध्ये लोक मोदीच्या प्रभावाखाली होते, पण गेल्या 5 वर्षामध्ये त्यांची सगळी पोलखोल झालेली आहे. त्यांनी दिलेले सगळे आश्वासने फोल ठरलेले आहे. ते एक नंबरचं खोटं बोलतात, लबाडी करतात. या बाबतीत लोकांच्या मनामध्ये आता कोणताही संदेह राहिला नाही. त्यामुळे लोक आता त्यांना धडा शिकवायच्या मार्गावर आहेत.
ही महाविकास आघाडीची जी प्रचंड पदयात्रा, हे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, हा अमरावतीवासियांना एक एल्गार केलेला आहे. कारण की आता आपण पाहतोय जनशक्तीच्या जोरावर त्यांनी काय केलं. ज्या दिवशी फॉर्म भरायचा त्या दिवशी एक रिझल्ट येतो. ही जनता आता धडा शिकवेल. ही जनतेची अदालत आहे. या जनतेच्या अदालतमध्ये बळवंतराव वानखडे यांना म्हणजे अनलिमिटेड म्हणजे लाखो 3 ते 4 लाखाच्या लीडनी बळवंतराव वानखडे निवडून येईल आणि हा धनशक्तीला चपराक राहील. कारण की आजपर्यंत यांनी तेच विकास शून्य यांचा, फक्त नौटंकी, पण नौटंकी शिवाय दुसरं काहीच नाही यांना येत. महापुराण काशीपुराण करता आणि किती हनुमान चालीसा, हनुमान चालीसा नाही होत. अरे तुम्ही असे आजपर्यंत इथे इंडस्ट्री आणल्या असत्या, एक इंडस्ट्री नाही आलेली आहे. ॲक्च्युली इंडस्ट्री इथे गेलेले आहे, इथे रोजगार नाही, बेरोजगाराचा हे आहे. आज अनेक विद्यार्थी पुन्हा मुंबई जातात पण त्यांना रोजगार नाही आहे. फार वाईट कंडिशन आहे. म्हणून ह्या वेळेस ह्या नवटंकी उमेदवारांना धडा, अमरावतीची धडा असा धडा शिकवेल, यांनी भविष्यात उभं राहण्याचा विचार करणार नाही.
माजी आमदार धाने पाटील जे महाविकास आघाडीचे नेते सुद्धा आपल्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांसोबत काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून आणण्याकरता जुटलेले आहेत. हो, काय प्रतिक्रिया राहील आपली?
आम्ही सुरुवातीपासूनच आघाडीवर आहे. निवडून येण्याची आमची जास्त शक्यता आहे आणि प्रचारात सुद्धा आम्ही आघाडीवर आहे, कारण लोकांचा प्रतिसाद हा आम्हाला प्रचंड आहे. आमचा या निवडणुकीमधला महागाई हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. जेव्हापासून भारतीय जनता पक्षाचं देशात सरकार आलं, 10 वर्षामध्ये एकाही वस्तूचे भाव कमी झाले नाही, उलट दुप्पट तिप्पट भाव वाढलेले आहे. जनता महागाईनं हैराण झालेली आहे, शेतकरी परेशान आहे. ज्या खताच्या पोत्याचे भाव हे सरकार येण्या अगोदर 300 रुपये होते, आता त्या खताच्या पोत्याचे भाव 1200 रुपये झालेले आहे. जो कापूस त्यावेळेला <clears throat> 12,000 15,000 रुपये क्विंटल होता, तो आता 7,000वर लंगडत आहे. शेतमालाला भाव नाही आहे, शेतकऱ्याला कुठल्याही परिस्थितीत न्याय नाही, बेरोजगारांना नोकऱ्या नाही, दिलेले संपूर्ण आश्वासनं त्यांचे फोल ठरलेले आहे आणि आता त्यांना या वेळेला सरकार बनवणं कठीण जाईल. अमरावतीची जागा बळवंतराव वानखडे हे प्रचंड बहुमतानं या ठिकाणी निवडून येणार आहे. महाविकास आघाडीचे शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासहित संपूर्ण लोक हिरिरीनं कामाला लागले आहे आणि त्याचा परिणाम संभाजी ब्रिगेड, आप, राष्ट्रवादी, काँग्रेस सर्व घटक पक्ष अतिशय ताकदीनं कामाला लागल्यामुळं आमचा विजय हा भविष्यामध्ये निश्चित आहे. आणि महागाई हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. पेन पेन्सिलसह सगळ्या गोष्टीचे भाव या देशामध्ये वाढलेले आहे. जनता हैराण झालेली आहे.
ठिकठिकाणी बळवंत वानखडे यांना औक्षण करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. चौका चौकात फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली.
आणि इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार बळवंत भाऊ वानखडे यांच्या प्रचारासाठी आज रुक्मिणी नगर इथं आज पदयात्रा काढण्यात आलेली आहे. या पदयात्रेचे आयोजक सुनील भाऊ देशमुख, बंडूभाऊ हिवसे व या रुक्मिणी नगरमधील सर्व नागरिक आहे. त्यांना हा जो प्रतिसाद पाहून असं वाटते की बळवंत भाऊ वानखडे कमीत कमी 1-1.5 लाख मतांना निवडून येतील व अमरावती शहरातील जनता एक विकास करणारा आणि एक जमिनीशी जुळलेला जो कार्यकर्ता आहे बळवंत भाऊ वानखडे, त्याला निश्चित अमरावती शहर आणि जिल्ह्यातील लोक आशीर्वाद देतील. काँग्रेस पक्ष बळवंत भाऊ वानखडे यांच्या मागं पाठीशी उभा आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो महाविकास आघाडीचे की यावेळेस आपली लढाई या देशात संविधान पाहिजे की नाही पाहिजे अशा लोकांसोबत आहे. जे संविधानच्या बाजूने आहे ते सगळेजण बळवंत भाऊ वानखडे यांना भरभरून मतं देतील अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
अमरावती लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार बळवंतभाऊ वानखडे यांची आज पदयात्रा रुक्मिणीनगर ते भमालपुरा, प्रशांत नगर व स्टेशन चौकात त्याची आज समाप्ती झालेली आहे. या पदयात्रा वारंवार रोज रोज आता याचा कार्यक्रम लागलेला आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे, ज्या पद्धतीनं काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, डावी आघाडी, आम आदमी पार्टी व सर्व घटक दल ज्या पद्धतीनं मेहनत करून राहिलेले आहे, 100% विजयाची खात्री आहे आणि विजय असा तसा नाही तर फार मताधिक्यानं इथे अमरावती लोकसभेमध्ये बळवंतभाऊ निवडून येणार आहेत.
पदयात्रा निघालेली आहे. त्या पदयात्रेमध्ये सर्व आघाडीचे सर्व पूर्ण लोक सहभागी झाले होते आणि सर्व काँग्रेस जनाचा आघाडीचा एकच निर्धार आहे की बळवंतराव यांचा विजय हा सुनिश्चित आहे. सर्व युथ काँग्रेस, NSUI, Sevadal, Rashtrawadi, RPI, त्याचबरोबर शिवसेना हे प्रामुख्याने सर्व नेते या रॅलीमध्ये उपस्थित होते आणि अशीच रॅली दर सकाळी रॅलीचा आणि सभेचं आयोजन केलं जाईल.
आज रॅली काढण्यात आलेली आहे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे या निमित्त काय
आज अमरावती महानगरात पदयात्रेचा शुभारंभ झालेला आहे. रुक्मिणीनगर या प्रभागातून पूर्ण 22ही प्रभागात ह्या पदयात्रा फिरणार आहे आणि जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी स्वतः महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत भाऊ वानखडे या ठिकाणी हजर आहे आणि ते अमरावती महानगरात गल्लीबोळात जाऊन जनतेचे आशीर्वाद घेत आहे.
हमालपुरा येथे रॅलीचा समारोप करण्यात आला.
नगर परिसरामध्ये दणदणीत रॅली काढण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी बळवंत वानखडे यांना अक्षवंत करण्यात आलेला आहे. फटाक्याची आतिषबाजी करून ढोल ताशेच्या गजरामध्ये नागरिकांनी, मतदारांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी काँग्रेसचे नेते सुद्धा आपलं जुळलेले आहे. भाऊ, काय सांगणार?
आज या ठिकाणी आदरणीय बळवंतराव वानखडे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि काँग्रेस पक्षाच्या पंजा या चिन्हावर लढत आहेत, अतिशय प्रचंड प्रतिसाद या निवडणुकीमध्ये आम्हाला मिळतो आहे. बळवंतराव यांचं व्यक्तिमत्व, आदरणीय सुनील भाऊंचं नेतृत्व, यशोमतीताईचं नेतृत्व, मला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीचा निकाल हा झालेला आहे. बळवंतराव मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीमध्ये विजयी होऊन या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी लोकसभेमध्ये जातील आणि जिल्ह्याच्या सर्व याच्यामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा मोठ्या प्रमाणात विजय होईल. धन्यवाद.
माझा प्रश्न आहे, 2019ची निवडणूक आणि 2024ची निवडणुकीमध्ये काय असं आपल्याला फरक जाणवतोय?
नाही, 2021ची 19ची होती ना, ती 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 आम्ही निवडून दिली ना इथली. आता त्यांनी पाला बदलला, आता त्यांना माहीत पडेल की खरा वोटर कोण होता आपला आणि आपण कोणाच्या मागे गेलो. आजही सेक्युलर वोट्स जे आहेत ते सगळे सोबत आहे आणि आता तर महाविकास आघाडी असल्यामुळे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आप हे सगळे लोक आमच्या सोबत आहे आणि एका दिलानी आमच्या इकडे काही मतभेद नाही. तुम्ही पाहिलं असेल तर सगळे नेते सोबत आहे, सगळे कार्यकर्ते सोबत आहे. ही आमची मोठी ताकद आहे.
काय प्रतिक्रिया येईल आपली?
आदिवासी विभागाचा अमरावती लोकसभेमध्ये जवळजवळ 3.5 लाख वोटर आहेत आणि ते राणाविषयी अत्यंत मोठ्या प्रमाणात नाराजी आहे, कारण साड्यांचा मुद्दा असेल, आणखीन ते किराण्याचा निकृष्ट दर्जाचा किराणा वाटप असेल आणि त्यांच्याकडे झालेलं दुर्लक्ष, त्यामुळं बळवंतरावजी वानखडे मोठ्या मतानं निवडून देतील आदिवासी समाज, अशी आम्हाला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बळवंतराव वानखडे यांच्या निवडणुकाची आता प्रचार फेरी संपन्न झालेली आहे. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे जनतेमध्ये. आम्ही जे फिरतोय, नामांकन दाखल तेव्हा केलं तेव्हापासून जनतेमध्ये स्वयंस्फूर्तीनं लोकांनी बळवंतरावाची उमेदवारी स्वीकारलेली आहे आणि 26 तारखेला त्याच्यावर 100% शिक्कामोर्तब होईल हा आम्हाला विश्वास आहे 100%.
डॉक्टर सुनील देशमुख, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, बबलू शेखावत, मिलिंद चिमोटे, पराग गुडधे, नितीन कदम, राजेश वानखडे, डॉक्टर सोनाली देशमुख यांच्यासह महाविकास आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.